Marathi kids channel. Subscribe for more videos. बाराखडी पहिली वेलांटी. गला पहिली वेलांटी की, खला पहिली वेलांटी खी, गला पहिली वेलांटी गी, घला पहिली वेलांटी घी, चला पहिली वेलांटी ची, छला पहिली वेलांटी छी, जला पहिली वेलांटी जी, झला पहिली वेलांटी झी, टला पहिली वेलांटी टी, ठला पहिली वेलांटी ठी, डला पहिली वेलांटी डी, ढला पहिली वेलांटी ढी, नला पहिली वेलांटी नी, तला पहिली वेलांटी ती, थला पहिली वेलांटी थी, दला पहिली वेलांटी दी, धला पहिली वेलांटी धी, नला पहिली वेलांटी नी, पला पहिली वेलांटी पी, फला पहिली वेलांटी फी, बला पहिली वेलांटी बी, भला पहिली वेलांटी भी, मला पहिली वेलांटी मी, यला पहिली वेलांटी ई, रला पहिली वेलांटी री, लला पहिली वेलांटी ली, वला पहिली वेलांटी वी, शला पहिली वेलांटी शी, शला पहिली वेलांटी शी, सला पहिली वेलांटी सी, हला पहिली वेलांटी ही, ळला पहिली वेलांटी ळी, क्षला पहिली वेलांटी क्षी, ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी. Thank you for watching.